तारीख 3 ऑगस्ट, रात्रीचे 11 वाजले होते. दोन मुली रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरील बाकावर बसल्या होत्या. त्या घाबरलेल्या होत्या. एका गार्डची नजर त्या मुलींवर पडली. तो त्या मुलींजवळ गेला. पुढे काय झालं ते पहा. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्या गार्डने त्या मुलींची विचारणा केली. त्यानंतर गार्डनं मुलींसोबत असं काही केलं की प्रत्येकजण त्याचं कौतुक करत आहे. तुम्हालाही त्याचं कृत्य समजलं तर तुम्हीसुद्धा सॅल्यूट कराल. उत्तर प्रदेशमधील ही घटना आहे. हाथरस येथील दोन मुली ट्रेनमध्ये चढल्या. त्यांच्या शहरापासून 140 किलोमीटर अंतरावर असलेल्या इटावाला त्या पोहोचल्या. त्याच रात्री मालगाडीचा गार्ड रवनीत आर्यची इटावा स्टेशनवर ड्युटी होती. त्यासाठी जात असताना इटावा रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर त्याला दोन मुली घाबरलेल्या अवस्थेत दिसल्या. रेल्वे अधिकाऱ्यानं सांगितलं की गार्ड आर्य त्या मुलींजवळ गेला आणि त्या मुलींची चौकशी केली. त्यांना काही मदत हवी का म्हणून विचारलं. एका मुलीनं सांगितलं की ती हाथरसची रहिवासी आहे. एका ट्युशन सेंटरमधून परतत असताना काही तरुण तिच्या मागे लागले. ती खूप घाबरली आणि हाथरस स्टेशनवर पोहोचली. स्वतःला वाचवण्यासाठी ती ट्रेनमध्ये चढली आणि ट्रेन काही मिनिटात तिथून निघाली. रेल्वेच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुलींनी चालत्या ट्रेनमधून मोबाईल फोनद्वारे आपल्या कुटुंबियांशी संपर्क साधला. परंतु परिस्थिती कशी हाताळावी आणि त्यांना खाली उतरण्यास कुठे सांगावं हे कुटुंबातील सदस्यांनाही समजलं नाही. आणखी एका रेल्वे अधिकाऱ्याने सांगितलं की ट्रेन छोट्या स्टेशनवर थांबली, पण त्या मुली उतरल्या नाही. कारण काही प्रवाशांनी त्या मुलींना इटावा इथं उतरण्याचा सल्ला दिला, जे एक मोठं स्टेशन आहे आणि प्रवाशांची चांगली सोय आहे. इटावा जंक्शनवर उतरल्यानंतर त्या कोणाशीही बोलायला घाबरत होत्या. त्यामुळे प्लॅटफॉर्मवर एका बाकावर पूर्णपणे शांत बसल्या होत्या. ट्रेन गार्डचं लक्ष या मुलींकडे गेलं. त्यानं त्यांना स्टेशन अधीक्षकांकडं नेलं. त्यांनी रेल्वे पोलिसांना त्यांच्या कुटुंबियांशी बोलायला सांगितलं. यानंतर या मुलींची त्यांच्या कुटुंबासोबत भेट घडवून आणली. खरंच असे लोक आजकालच्या जगात पाहायला खूप कमी मिळतात.